ड्रोनच्या नजरेतून उघड झाला गावठी दारूचा काळा बाजार. बारा आरोपींवर गुन्हे, तब्बल तीन लाख एकोणऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त. कळमेश्वर तालुक्यातील गोंडखैरी बरड येथे अवैधरित्या चालणाऱ्या हातभट्टी दारू व्यवसायावर पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली. सावनेर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, कळमेश्वर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीण यांच्या संयुक्त पथकाने ड्रोन कॅमेऱ्याद्वारे पेट्रोलिंग करून अवैध दारूच्या भट्ट्यांवर छापा टाकला. या कारवाईत बारा आरोपींवर गुन्हे नोंदवण्यात आले असून तब्बल तीन लाख एकोणऐंशी हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर श्री सागर खर्डे यांनी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीनंतर करण्यात आली. माननीय श्री हर्षे पोद्दार, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण व श्री अनिल म्हस्के, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली कळमेश्वर पोलीस स्थानिक गुन्हे शाखा आणि दंगा नियंत्रण पथकाने संयुक्तरित्या धडक छापा मारला. कारवाई दरम्यान आरोपी आणेकर श्याम पवार, वय अठ्ठावीस वर्ष व अकरा महिला आरोपी, सर्व राहणार गौंडखैरी बरड यांच्यावर गुन्हे नोंदवण्यात आले आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून सहाशे वीस लिटर हातभट्टी दारू किंमत बासष्ट हजार रुपये, सात हजार नऊशे लिटर मोहफुलाची सडवा किंमत दोन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपये, लोखंडी ड्रम, प्लास्टिक ड्रम व इतर साहित्य असा एकूण मुद्देमाल तीन लाख एकोणनव्वद हजार शंभर रुपयांचा जप्त केला. नाशवंत मुद्देमाल तात्काळ नष्ट करण्यात आला. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये सर्व आरोपींवर गुन्हे नोंदवले असून पुढील तपास कळमेश्वर पोलीस हे करीत आहेत. या धडक कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या या भूमिकेचं स्वागत केले आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.